नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग एकदम परफेक्ट डायग्राम मी या इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. या कटिंगमुळे तुमचं परफेक्ट फिटिंग आणि खूप छान असा पहा हा ब्लाऊज तयार होतो. तुम्हाला कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर ब्लाऊजची उंची आहे पहा 13.5 इंच, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 14.5 इंचावरती इथं उंचीचं मार्किंग करणार आहे. तर पहा 14.5 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं. इथे याप्रमाणे मी मार्किंग करून घेतलं. इथे एक लाईन ओढून घेऊया. शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. जर तुम्ही अंगावरती शोल्डर घेतलेलं असेल तर जसं मी शोल्डर काढण्याचा फॉर्म्युला सांगितला आहे त्याप्रमाणे घ्या. जर तुम्हाला तसं काढायचं नसेल तर काय करायचं आहे, सरळ सरळ तुम्ही इथं 5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. 5 इंच मी शोल्डर घेणार आहे. पहा 5 इंच या पद्धतीनं एकदा कटिंग करून पहा, खूप छान ब्लाऊज बसतो. अजून एकदा मी असंच 5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. शोल्डर झाल्यानंतर आपण मुंडा घेणार आहे 5.5 इंच. 5.5 इंचावरती मी असं मार्किंग केलेलं आहे. पहा एक लाईन ओढून घेऊ. लाईन ओढल्यानंतर परत ही जी लाईन ओढली ती सरळ ओढायची. परत 34चा आपल्याला काय करायचं आहे, चौथा भाग करायचा आहे छातीचं मार्किंग करण्यासाठी. चौथा भाग किती येतो, 8.5 इंच. 8.5 इंचावरती मी असं मार्किंग करून घेते आधी, पहा असं. आणि यामध्ये 1.5 इंच मार्जिन. तुम्ही 1.5 इंच मार्जिन नसाल घेत किंवा तुम्हाला 2 इंच जास्त लागत असेल तर तुम्ही इथं घेऊ शकता. 26 इंच आपली कंबर आहे, तर 6.5 होतं त्याचा चौथा भाग, त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी मिक्स करणार आहे. पहा इथं मी मार्किंग करून घेतलं 7.5 वरती, याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन असणार आहे. आपण मार्किंग करून घेऊ आधी, हे पॉईंट जोडून घेऊया. मुंड्याला आकार कसं द्यायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहा एकदम परफेक्ट मुंड्याचे आकार आहे. ही ट्रिक एकदा नक्की वापरा, खूप छान असे मुंड्याचे आकार येतात, अजिबात बिघडत नाहीत. 1.25 इंच इथून घेतलं, 1.2 पाठीमागचा मुंडा आहे. इथं 0.75 इंच घेतलं, पहा 0.75 इंच घ्यायचं आहे. इथं आहे हा 0.75 इंचाचा पॉईंट आणि अर्धा इंच डाऊन केलं, 0.5 घेतलंय. इथं हा पॉईंट घेतलाय, हा नाही, हा आहे 0.75. हा टोटल मुंडा आपण 5.5 इंच घेतलेला आहे, म्हणजेच पहा असं 5.5. तर त्याचा मध्य करायचा. मध्य आकार देण्यासाठी काय करायचं आहे, मध्य करायचं आहे. आणि इथून सरळ इथंपर्यंत 0.75 इंच यायचं, पहा 0.75 इंच, आणि मग आकार द्यायचे या पद्धतीने. आता हा 0.75 इंचाचा जो पॉईंट घेतलाय त्यावर असं न्यायचं पहा आणि इथून डाऊन करायचं असं. तर पहा खूप छान असा जो आकार आहे मुंड्याचा आपला तयार होतो, म्हणजे जसा हवा आहे एकदम परफेक्ट असा मुंड्याचा आकार जो आहे तो तयार होतो.
तुम्ही पहा, न घाबरता या पद्धतीने मुंड्याला आकार द्या. तुम्ही इथं पाहू शकता आकार किती सुंदर आणि सुरेख असा आलेला आहे. आपल्या काही मैत्रिणींना मुंड्याचे आकार द्यायला जमत नाही, तर त्यांनी ही ट्रिक वापरा, खूप सुंदर असे आकार येतात. पुढच्या मुंड्याला पहा आकार देण्यासाठी पाव इंच, पहा इथून हा पाव इंचाचा पॉईंट घेतला मी आणि एक लाईन ओढून घेणार आहे. या कोपऱ्यातून आपण पाऊण इंच घ्यायचं आहे पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी, 0.75 आणि हा झाला पाठीमागचा. मगाशी जसं आपण इथं पाऊण इंच सरळ आलो तसंच खाली यायचं आणि पहा हा आकार जो आहे तो असा द्यायचा. तर पुढच्या मुंड्याचा सुद्धा आकार पहा एकदम परफेक्ट असा आलेला आहे. इथे असं जोडायचं. तर किती सुरेख असे आकार आलेले आहेत तुम्ही इथं पाहू शकता. गळ्याची रुंदी घेणार आहे मी 2 इंच. पुढचा गळा आहे 5.5, 34 साईजमध्ये 5.5 गळा आहे. तर असं 6 इंचावरती मार्किंग करायचं. इथून घेणार आहे मी 2.5 इंच आणि एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा. गळ्याला आकार देण्यासाठी इथून मी पाऊण इंच घेणार आहे. पहा या कोपऱ्यातून घ्यायचं आहे पाऊण इंच आणि फक्त असा आकार द्यायचा. खूप छान असा आकार आपल्याला देता येतो. पुढचा गळा असो किंवा पाठीमागचा गळा असो, थोडासा असं आतमधून घ्या. पहा अशा पद्धतीने गोल आपल्याला तयार करायचा आहे. शोल्डर उतरत असेल तर आपल्याला इथं पाव इंच शोल्डर डाऊन करायचं आहे गळ्याकडे, फक्त पाव इंच. तर पहा कंपल्सरी ते डाऊन करायचं आहे. क्रॉस पट्टी घेणार आहे मी 2.5 इंच. इथून ही मी 2.5 इंच घेते आणि एक लाईन ओढून घेते. पहा इथं मी अशी लाईन ओढली. पाऊण इंच घ्यायचं आहे क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी. हे 2.5 इंच आहे आणि हे 0.75 आहे आणि क्रॉस पट्टीला असा आकार द्यायचा. पहा असा. तर क्रॉस पट्टीला सुद्धा खूप छान असा आकार येतो. आपली एकदा मेथड वापरा. सर्व जे आकार आहेत अगदी गळ्यापासून मुंड्यापासून कटोरी क्रॉसपट्टी सर्व आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. 5 इंच इथं मी कटोरी घेतली. इथं पहा कटोरीला आकार देण्याची ट्रिक किती छान आहे. इथं 5 इंच घेतलंय तर अजून एकदा असंच 5 इंचावरती मार्किंग करायचं आणि एक लाईन ओढून घ्यायची. लाईन ओढल्यानंतर गळ्यापासून आपल्याला 1 इंच वरती जायचंय. मी असं पहा 1 इंच वरती जाते असं आणि इथून एक तिरकी लाईन ओढायची. ही लाईन जी असते ती पहा एक अंदाजे आपल्याला ओढायची आहे, अशी जास्त ओढायची नाही. कटोरी जी आहे ती खूप पसरट दिसते, तर पहा अशी ओढायची आणि फक्त इथून आकार द्यायचे. इथे सुद्धा अंतर खूप छान असं राहतं आणि कटोरीचे आकार सुद्धा एकदम परफेक्ट असे तयार होतात. तर हा झाला आपला कटोरी ब्लाऊजचा 34 साईजचा डायग्राम. तर तुम्ही इथं पाहू शकता किती सुंदर असे सर्वच आकार आलेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आता आपण हे कटिंग करून घेऊया.
आता इथे मी फक्त फ्रंट पार्टच कटिंग करून घेणार आहे. पहा तुम्ही बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट मी नेहमी दाखवते, परंतु आता मी फक्त फ्रंट पार्ट कटिंग करणार आहे. आणि ब्लाऊज पीसवरती मी काय करणार आहे, बॅक पार्ट जो आहे तो कटिंग करून घेते. फक्त मला फ्रंट पार्ट इथं हवा आहे, तर मी फ्रंट पार्ट हवा आहे म्हणून मी फक्त पुढचा मुंडा जो आहे तो असा कटिंग करून घेते. पहा या इथे पहा मी हे जे सर्व पार्ट आहेत ते कट करून घेतलेले आहेत. ही जी कटोरी आहे ते आता आपण वाढवून घ्यायची आहे, तर ही वाढवूया. ही कटोरी आहे त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, डायग्राम काढून घ्यायचं आहे, म्हणजे आहे अशी आधी आखून घ्यायची आहे. तर मी पहा अशी ही आहे अशी अशी तयार करून घेतली. अजिबात हलू द्यायची नाही असं डायग्राम म्हणजे आहे असं आपल्याला उमटून घेताना वाढवायची आहे आपल्याला दीड दीड इंचाने. इकडे मी 1.5 इंच वाढवणार आहे आणि या साईडला सुद्धा मी 1.5 इंचच घेणार आहे. इथे 0.25 इंच घ्यायचं आणि इथे अर्धा इंच घ्यायचं. तर हे जोडून घेऊया आधी. पहा हे असं मी जोडून घेतलं आणि हा जो आकार आहे तो पहा आधी हलक्या हाताने असं आकार द्यायचा, खूप सुंदर असा आकार येतो. आणि आकार देण्याची ट्रिक सुद्धा आहे कटोरी वाढवण्याची, तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पहा, खूप सुंदर असे आकार द्यायला मी शिकवलेला आहे. हा जर आकार तुम्हाला जमत नसेल तर ही वाढवलेली जी कटोरी आहे टोटल याचा काय करायचा, मध्य करायचा आहे. इथे मी मध्य केला तर इथे आकार पाहू शकता तुम्ही किती परफेक्ट असे तयार झालेले आहेत. इथे सुद्धा मी 1.5 इंच, 1.5, इथेही 1.5 आणि इथेही 1.5, इथे अर्धा इंच आणि इथे 0.25 इंच, इथे अर्धा इंच वरती जायचं, इथे 0.25 इंच वरती जायचं आणि हे पार्ट जे आहेत ते जोडून घ्यायचे. पहा या पद्धतीने ही आपली कटोरी जी आहे 34 साईजची तयार झालेली आहे. तुम्ही इथे आकार सुद्धा पाहू शकता किती सुंदर असे आलेले आहेत. कुठेही पसरट वगैरे आपली ही कटोरी जी आहे ती झालेली नाही. ही कटिंग करून घेऊया. पहा ही झाली आपली वाढीव कटोरी तयार. असा हा सेंटर करायचा आहे. आधी कमी जास्त आहे का पाहायचं, तर आता इथे कमी जास्त काही नाही, तर त्यामुळे मला कट करायची गरज पडलेली नाही. जर असतं तर ते मी कट करून काढलं असतं. तसंच तुम्ही सुद्धा करायचं आहे. इथे मी 1.5 इंच घेतलं रुंदीला टक्स आणि उंचीला घ्यायचं आहे 2.5 इंच.
आणि असा आकार देऊन पहा, ही झाली आपली कटोरी तयार. बाही कटिंग मी बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे, तुम्ही आपलं बाही कटिंग पाहायचं आहे. बरेच व्हिडिओ आहेत चॅनेलवरती, त्याप्रमाणे तुम्ही बाहीचं कटिंग करा, एकदम परफेक्ट बाही येते. आणि इथं हे 34 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंगसुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.